आणि तुम्ही चुकीचा मार्ग अवलंबता.
चुकीचा मार्ग अवलंबता.
या वयामध्ये तुमच्याकडे बुद्धिमत्ता नसते, तुम्ही भावनेच्या घोड्यावरती स्वार होता आणि तुमचं एक चुकीचं पाऊल तुमच्या अख्ख्या घरादाराची वाट लावून जातं.
या वयामध्ये तुमच्याकडे बुद्धिमत्ता नसते, तुम्ही भावनेच्या घोड्यावरती स्वार होता आणि एक चुकीचं पाऊल तुमच्या अख्ख्या वाट लावून म्हणून पोरीनं लाडाची लेक लाखात एक हवं ते कर.
म्हणून पोरीनो म्हणतो तुला, लाडाची लेक लाखात एक हवं ते कर. ए पोरी लक्षात ठेव, लाडाची लेक लाखात एक हवं ते कर, पण कुठल्या तरी पोराचा हात धरून पळून जाण्याच्या अगोदर एकदा तुझ्या आई वडिलाचा विचार कर.
हे पोरी लाडाची लेक लाखात एक हवं ते कर, कुठल्या तरी पोराचा हात धरून पळून एकदा तुझ्या आई वडिलाचा विचार कर.
पोरा तुला पण सांगतोय, लाडाचा लेक लाखात एक हवं ते कर, पण लक्षात ठेव कुठल्या तरी पोरीचा हात धरायच्या अगोदर एकदा तिच्या आई बापाचा विचार कर.
तुला सांगतोय, लाडाचा लेक लाखात एक हवं ते कर, पण लक्षात ठेव, हात धरायच्या अगोदर एकदा तिच्या आई बापाचा विचार कर.
पोरी तुला ठाऊक नाही म्हणून सांगतो, तुझा जन्म झाला त्यावेळी तुझा बाप आनंदित होतो.
पोरी तुला ठाऊक नाही म्हणून तुझा जन्म झाला त्यावेळी तुझा बाप आनंदित होतो.
बघा तुम्हाला वाटतं की माझ्या एखाद्या माणसाचा जन्म प्रत्येक पुरुषाला ज्यावेळी त्याची बायको सांगते, अहो ऐकलं का तुम्ही बाप होणार आहात, खरोखर प्रत्येक पुरुषाचा जन्म त्या क्षणाला सार्थक होतो, प्रत्येक स्त्रीचा जन्म त्या क्षणाला सार्थक होतो.
बघा, तुम्हाला वाटतं माझ्या एखाद्या माणसाचा जन्म प्रत्येक पुरुषाला ज्यावेळी त्याची बायको सांगते, अहो ऐकलं का तुम्ही बाप होणार आहात. खरोखर प्रत्येक पुरुषाचा जन्म त्या क्षणाला सार्थक होतो, प्रत्येक स्त्रीचा जन्म त्या क्षणाला सार्थक होतो.
त्यांना गरज नसते मुलगा होणार आहे की मुलगी होणार आहे.
त्यांना गरज नसते मुलगा होणार आहे की मुलगी होणार आहे.
ज्यावेळी तो बाप होतात, निसर्गानं आपल्याला जन्माला घातलं, कशासाठी घातलं, त्यासाठी आपण योग्य आहोत याचा आनंद होतो.
ज्यावेळी तो बाप होता, निसर्गानं आपल्याला जन्माला घातलं, कशासाठी घातलं, त्यासाठी आपण योग्य आहोत याचा आनंद होतो.
म्हणून म्हणतो पोरी तुला ठाऊक नाही म्हणून सांगतो, ज्यावेळी तुझा जन्म झाला घरामध्ये दिवाळी साजरी झाली, छाती बडवून बाप गावाला सांगत होता माझ्या घरी लक्ष्मी आली, लक्ष्मी आली.
तुला ठाऊक नाही ज्यावेळी तुझा जन्म झाला घरामध्ये दिवाळी साजरी झाली, छाती भरून बाप गावाला सांगत होता, माझ्या घरी लक्ष्मी आली, लक्ष्मी आली.
गर्वानं फुगलेली बापाची छाती पोरीनो लक्षात ठेवा, गर्वानं फुगलेली बापाची छाती गर्वानंच फुगलेली ठेवायची आयुष्यभर.
गर्वानं फुगलेली बापाची छाती पोरीनो लक्षात ठेवा, गर्वानं फुगलेली बापाची छाती ठेवायची आयुष्यभर.
लाडाची लेक लाखात एक हवं ते कर, पण कुठल्या तरी पोराचा हात धरून पळून जाण्याच्या अगोदर फक्त एकदा तुझ्या आई वडिलाचा विचार कर.
हात धरून पळून जाण्याच्या अगोदर फक्त तुझ्या आई वडिलाचा विचार कर.
पोरी ताप यायचा तुला, तडपडायची तिकडं आई, लक्षात ठेवा.
ताप यायचा तुला, तडपडायची
तुम्हाला वाटतं माझ्यावर कोणतरी प्रेम करतं, लहानपण बघा तुम्ही आजारी पडता, बाप तुमचा अंगावरती थंड ताप काढत असतो, तुम्ही जरा जरी आजारी पडला बाप तुम्हाला पळत पळत दवाखान्यामध्ये घेऊन जातो.
तुम्हाला वाटतं माझ्या कोणतरी तुम्ही आजारी पडता, थंड ताप दवाखान्यामध्ये घेऊन जातो.
आजारी पडायची ताप यायचा तुला, तडपडायची तिकडं आई.
आजारी पडायची तडपडायची तिकडे डॉक्टर गेल्यावर डॉक्टर म्हणायचे नॉर्मल ताप आहे, घाबरण्यासारखं काहीच नाही.
डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टर म्हणायचे नॉर्मल ताप आहे, घाबरण्यासारखं काहीच नाही. पोरी ठेच लागते तुला, बापाच्या काळजामध्ये होतं चर्र.
पोरी ठेच लागते तुला, बापाच्या काळजामध्ये होत पोरी ठेच लागते मध्ये होत
पोरी ठेच लागते तुला, आई बापाच्या काळजामध्ये होते चर्र. लाडाची लेक लाखात एक हवं ते कर, पण कुठल्या तरी पोराचा हात धरून पळून जाण्याच्या अगोदर एकदा तुझ्या आई बापाचा विचार कर.
पळून जाण्याच्या अगोदर एकदा तुझ्या आई बापाचा विचार कर.
पोरी कपड्यापासून पुस्तकापर्यंत तुला बापानं नेटकच पुरवलंय, लक्षात ठेवा.
पोरी तुला बापानं नेटकच पुरवलंय.
तुमच्या बापाची परिस्थिती बघायची असेल कधी वल्लीवरती जाऊन बापाचं बनेल बघा, बापाचं बनेल मी सांगतो तुमच्या प्रत्येक बाप झिरझिर झाल्याशिवाय बनेल खरेदीच करत नाही.
लक्षात ठेवा, परिस्थिती बघायची असेल कधी वरती बापाचं बनेल बघा, बापाचं बनेल मी सांगतो तुमच्या प्रत्येक
पण माझी जर पोरगी समोर आली, चार चौघात माझी पोरगी उठून दिसली पाहिजे, त्या मुलीपेक्षा माझी पोरगी कपड्यातून कुठं कमी पडू नये.
खरेदीच करत नाही. पण माझी जर पोरगी समोर आली, चार चौघात माझी पोरगी उठून दिसली पाहिजे,
लक्षात ठेवा.
पडू नये.
दिवाळीच्या खरेदीला जावा, बापाची नजर तुमच्या नजरेवरती असते की माझ्या पोरीची नजर कुठल्या कपड्यावरती पडते का, माझी पोरगी नजर काही बघते का.
दिवाळीच्या नजरेवरती असते की माझ्या पोरीची नजर कपड्यावरती पडते का, माझी पोरगी नजर काही बघते का, जिकडे तुमची नजर जाते पटकन बघतो ना, तुम्हाला खरेदी करून देतो आणि नंतर स्वतःच्या खरेदीचं बघतो.
जिकडं तुमची नजर जाते बाप पटकन दे बघतो ना, अगोदर तुम्हाला खरेदी करून देतो आणि नंतर स्वतःच्या खरेदीचं बघतो, लक्षात ठेवा.
लक्षात ठेवा.
म्हणून तुला म्हणतो पोरी कपड्यापासून पुस्तकापर्यंत नेटकच पुरवलंय तुझ्यासाठी तुझ्या आई बापांनी स्वतःच्या रगात घामामध्ये जिरवलंय, लक्षात ठेव.
म्हणून तुला म्हणतो पोरी नेटकच पुरवलंय, तुझ्यासाठी तुझ्या आई बापाने स्वतःच्या घामामध्ये जिरवलंय.
आलाच विचार चुकीचा मनात कधी येणारच आहे पोरीनो, वय आहे, लक्षात ठेवा.
आलाच विचार चुकीचा मनात कधी वय आहे, लक्षात ठेवा.
या वयामध्ये जर कधी चुकीचा विचार आला, पहिल्यांदा आलाच जर विचार चुकीचा मनात कधी, आई वडिलांचं कष्ट आठवशील क्षणभर.
या वयामध्ये कधी चुकीचा पहिल्यांदा आलाच जर विचार चुकीचा मनात कधी आई वडिलांचा आठवशील
लाडाची लेक लाखात एक हवं ते कर, पण कुठल्या तरी पोराचा हात धरून पळून जाण्याच्या अगोदर एकदा एकदा विचार कर.
पण कुठल्या तरी पोराचा हात धरून पळून जाण्याच्या एकदा एकदा विचार
पोरी तुझा लाड पुरवण्यामध्ये कळत नाही बापाला वर्षामागून वर्ष कशी निघून गेली.
कळत नाही वर्ष कशी निघून गेली.
महत्वाचा पॉईंट सांगणार आहे पोरीन तुम्हाला आता.
सांगणार आहे पोरी तुम्हाला आता.
तुझा लाड पुरवण्यामध्ये कळत नाही बापाला वर्षामागून वर्ष निघून कशी गेली.
कळत नाही वर्ष मागून वर्ष निघून कशी गेली.
एक दिवस आई सांगते पोरगी मोठी झाली, पोरगी वयात आली.
एक दिवस आई सांगते पोरगी मोठी झाली, पोरगी वयात आली.
बघा पोरीनू, महत्वाचा पॉईंट सांगणार आहे तुम्हाला.
महत्वाचा पॉईंट सांगणार आहे तुम्हाला.
लहानपणी तुमचा बाप तुमच्यावरती खूप लाड करत असतो.
लहानपणी खूप लाड करत असतो.
एखाद्या पाहुण्याकडे गेला जा, मैत्रिणीकडे चालले जा, शेजारी बसायला चालले जा.
एखाद्या पाहुण्याकडे गेला जा, मैत्रिणीकडे चालले जा, शेजारी बसायला चालले जा.
मी प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये कार्यक्रम कार्यक्रम करतो.
प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये कार्यक्रम करतो.
मला मुलींचा प्रश्न असतात की माझे बाबा पूर्वी खूप चांगले होते, परंतु आता एकदम स्ट्रिक्ट वागतायत, आता आमचा लाड करत नाहीत, मला रागावतात.
मला मुलींचा प्रश्न असतात की माझे खूप चांगले होते, परंतु आता एकदम स्ट्रिक्ट वागताय, आता लाड करत नाही, मला रागावतात.
त्याचं कारण तुम्हाला सांगणार आहे पोरीनो, तुमचा लाड पुरवण्यामध्ये बापाला कळत नाही वर्षामागून वर्ष कशी निघून गेली.
त्याचं कारण तुम्हाला सांगणार आहे पोरींनो, तुमचा लाड बापाला कळत नाही वर्ष कशी निघून गेली.
एक दिवस आई सांगते पोरगी मोठी झाली, पोरगी वयात आली.
एक दिवस आई सांगते पोरगी मोठी झाली, पोरगी वयात आली.
आनंद होतो बापाला, पण आईला वाटते भीती.
आनंद होतो बापाला, पण आईला वाटते भीती.
रोज समजून सांगत असते बाई पण आणि आई पण अवघड असते किती.
रोज समजून सांगत असते बाई पण आणि आई पण अवघड असते किती.
रोज आई बापाला समजून सांगत असते पोरगी मोठी झाली तर काळजी घ्यायला पाहिजे.
रोज आई बापाला समजून सांगत असते काळजी घ्यायला पाहिजे.
लक्षात ठेवा, तो बाप जो बाप तुमच्यावरती प्रेम करत असतो, तुम्हाला कुठेही सोडत असतो, त्या दिवसापासून बाप तुम्हाला सांगतो रोज संध्याकाळी सातच्या आत तू घरी आलंच पाहिजेस, यायलाच पाहिजेस.
लक्षात ठेवा, तो बाप तो बाप तुमच्यावरती प्रेम करत असतो, तुम्हाला कुठेही सोडत असतो. त्या दिवसापासून बाप तुम्हाला सांगतो रोज घरी आलंच पाहिजे, यायलाच पाहिजे.
कुठल्या पाहुण्याकडे बाप तुम्हाला लावून देत नाही, कुणाच्या सोबत लावून देत नाही.
कुठल्या पाहुण्याकडे बाप तुम्हाला लावून देत नाही, कुणाच्या सोबत लावून देत नाही.
त्याच्या पाठीमागचं कारण हे तुमच्यावर असलेलं प्रेम असतं, तुमच्यावरती असलेली काळजी असते.
पाठीमागचं कारण हे तुमच्यावर असलेलं प्रेम असतं, तुमच्यावर असलेली काळजी असते.
आणि तुम्ही त्याच बापाला हिटलर समजता, त्याच बापाला चुकीचं समजता.
त्याच बापाला हिटलर समजता, त्याच बापाला चुकीचं समजता.
आपल्या ह्याची शोकांतिका लक्षात ठेवा, वयाच्या बारा वर्षापासून बावीस वर्षापर्यंत जीवाचं रान करून तुम्हाला जर कोण पुरवत असेल, पुस्तका कपडा लत्ता सारा पुरवून पुरवणारा बाप असतो.
आपल्या याची शोकांतिका लक्षात ठेवा. वयाच्या बारा वर्षापासून बावीस रान करून तुम्हाला कोण पुरवत असेल, पुस्तका कपडा लत्ता पुरवणारा बाप असतो.
पण वयाच्या बारा वर्षापासून वयाच्या बावीस वर्षापर्यंत तुम्हाला सगळ्यात मोठा शत्रू वाटतो तो तुमचा बापच असतो, लक्षात ठेवा.
वयाच्या बारा वर्षापासून वयाच्या बावीस वर्षापर्यंत तुम्हाला सगळ्यात मोठा शत्रू वाटतो तो तुमचा बापच असतो, लक्षात ठेवा.
म्हणून म्हणतो तुम्हाला, बापाला कळालं नाही तुझा लाड पुरवण्यामध्ये वर्षामागून वर्ष कशी निघून गेली.
म्हणून म्हणतो तुम्हाला, बापाला कळलं नाही वर्ष कशी एक दिवस आई सांगते पोरगी मोठी झाली, पोरगी वयात आली.
एक दिवस आई सांगते पोरगी मोठी झाली, पोरगी वयात आली. आनंद होतो बापाला, पण आईला वाटते भीती.
आनंद होतो बापाला, पण आईला वाटते भीती.
रोज समजून सांगत असते बाई पण आणि आई पण अवघड असते किती.
रोज समजून सांगत असते बाई पण आणि आई पण अवघड असते किती.
त्या दिवसापासून पोरी, त्या दिवसापासून तुझा बाप नजरे आड करत नाही क्षणभर.
त्या दिवसापासून पोरी, त्या दिवसापासून तुझा बाप नजरे आड करत नाही.
लाडाची लेक लाखात एक हवं ते कर, पण कुठल्या तरी पोराचा हात धरून पळून जाण्याच्या अगोदर फक्त एकदा विचार कर.
फक्त एकदा विचार कर, आता मला विचारू नको, बापाचं काळीज माझ्यासाठी का जळतं.
आता मला विचारू नको, बापाचं काळीज माझ्यासाठी का जळतं. तुम्हाला वाटत असेल बापा जीव पोरीव जास्त असतो, मी सासरी जाणार आहे म्हणून बाप माझ्यावरती लय प्रेम करत असेल, मी इथून सोडून जाणार आहे म्हणून बाप माझ्यावरती प्रेम करत असेल.
तुम्हाला वाटत असेल जीव पोरीव जास्त असतो, मी सासरी जाणार आहे म्हणून बाप प्रेम करत असेल, मी इथून सोडून जाणार आहे म्हणून बाप माझ्यावरती प्रेम करत असेल.
अजिबात नाही पोरीन, तुम्हाला कारण सांगणार आहे आता. तुमचा बाप लहानपणापासून बघत असतो, जर गावात एखादी व्यक्ती मेली तर त्या व्यक्तीला भिंतीला टिंकून बसवलेलं असतं आणि ज्यावेळी बाजूला बसलेली मुलं मुसू मुसू करून रडत असतात, त्यांच्या रडण्यानं इकडच्या चार घरामध्ये, इकडच्या चार घरामध्ये आणि इकडच्या चार घरामध्ये कळतं की या घरातलं कोणतरी गेलेलं आहे.
कारण सांगणार लहानपणापासून जर गावात एखादी व्यक्ती तर त्या व्यक्तीला भिंतीला टेकवून बसवलेलं असतं आणि ज्यावेळी बाजूला बसलेली मुलं मुसू मुसू करून रडत असतात, त्यांच्या चार घरामध्ये या घरातलं कोणतरी गेलेलं आहे.
पोरगा मुसू मुसू रडतं म्हणजे प्रेम नसतं म्हणून रडत नाहीत, कारण पोरगा हे घरचं सरदार असतं, पुरुषाला बंदी असते रडण्यासाठी, कारण पुरुष घरचा सरदार असतो, सरदार हारला की सैन्य हारतं, म्हणून पोरगा मुसू मुसू करून रडत असतं.
प्रेम नसतं म्हणून रडत नाही. पोरगा हे घरचं बंदी असते रडण्यासाठी, पुरुष घरचा सरदार हारला की सैन्य असतं, मुसू मुसू करून रडत असतं.
इकडच्या चार घरामध्ये कळतं, इकडच्या चार घरामध्ये कळतं, बाजूच्या चार घरामध्ये कळतं की कोणतरी मेलंय.
इकडच्या चार घरामध्ये कळतं, इकडच्या चार घरामध्ये कळतं, बाजूच्या चार घरामध्ये कळतं की कोणतरी मेलंय.
पण बापाला माहित आहे पोरीचं तसं नसतं.
पण बापाला माहित आहे पोरीचं तसं
बाप मेल्यावर पोर कोपऱ्यात मुसू मुसू करती, बाप मेल्यावर पोर कोपऱ्यात मुसू मुसू करती, पण लेक लाडकी फोडी हांबरडा येऊन वेशीवरती, पण लेक लाडकी फोडी हांबरडा येऊन वेशीवरती. म्हणून म्हणतो पोरी मला पुन्हा विचारू नको बापाचं माळी काळीज माझ्यावरती का जळतं, कारण बाप मेला हे फक्त तुझ्यामुळेच साऱ्या गावाला कळतं, तुझ्यामुळेच साऱ्या गावाला कळतं. घे शपथ आज जित्यापणीच मी माझ्या बापाला कधीच नाही मारणार. लाडाचे लेक लाखात एक हवं ते कर, कुठल्या तरी पोराचा हात धरून पळून जाण्याच्या अगोदर एकदा आई वडिलांचा विचार कर. पोरा तू सुद्धा लक्षात ठेव, लाडाचा लोक लाखात एक हवं ते कर, पण कुठल्या तरी पोरीचा हात धरायच्या अगोदर एकदा तिच्या आई वडिलांचा विचार कर. पोरी केले जर हे कृत्य तुम्हाला माहित नाही पोरीनू, तुम्ही एका क्षणासाठी काही भावनिक सुखासाठी क्षणासाठी कृत्य करता, पण तुमच्या घरामध्ये तुमची काय अवस्था होते तुम्हाला सांगतो. केलं जर हे कृत्य बापाचं काय कसा तरी मरत मरत जगल, बाप घरचा सरदार असतो, त्याला जगावंच लागतं, पण कस कसं जगावं लागतं पोरीनू. गावात बुलेटवर मिशीवरती ताव मारून फिरणारा बाप तुम्ही जर चुकीचं कृत्य केलं तो घरातून बाहेर पडू शकत नाही. तुमचा भाव शायनिंग मारत साऱ्या गावात फिरत असतो, चार चौघा मित्रामध्ये बसू शकत नाही. आणि तुमची आई तर सौभाग्यवती असून सुद्धा एखाद्याने जर हळदी कुंकवाला बोलवलं जाऊ शकत नाही तुमच्या एका कृतीमुळं. म्हणून म्हणतो पोरी केले जर हे कृत्य लक्षात ठेव, केलं जर हे कृत्य बापाचं काही कसा तरी मरत मरत जगल, तुझ्या आईचं काळीज लय हलकं, मला नाही वाटत पाणी सुद्धा मागल. केलं जर हे पाप एका जन्माचं सोड पोरी, केलं जर हे पाप एका जन्माचं सोड, सातशे जन्म तरी कसं फिटणार. लाडाची लेक लाखात एक हवं ते कर, पण कुठल्या तरी पोराचा हात धरून पळून जाण्याच्या अगोदर एकदा आई वडिलाचा विचार कर. नारी जगात सगळ्यात भारी आहेस तू, लक्षात ठेव. अर्थ पोरी नारी म्हणून तुझा जन्म देवानं दिलाय, नारी म्हणून जन्म दिलाय, जन्म कर तुझा सार्थ. प्रेम, भावना आणि वासना याचा समजून घे अर्थ. पोरीनू लक्षात ठेवा, आकर्षण आहे, तो प्रेम करतो का निव्वळ वासना आहे, हे तुम्ही या वयामध्ये समजून घेणं फार गरजेचं आहे. तुम्ही म्हणणार मग करायचं तर काय करायचं, लक्षात ठेवा ह्या वयामध्ये तुम्हाला करण्यासारखं भरपूर आहे. नशीब तुमचं चांगलं आहे, तुम्ही या पिढीमध्ये जन्माला आला. आमच्या पिढीमध्ये जरा अवघड होतं, पण त्याच्या अगोदरच्या पिढीमध्ये मुलींना शिकण्यास मंदी होती. पाचवी शाळा झाली भरपूर झाली, सहावीमध्ये प्रत्येक मुलीचं लग्न लावलं जायचं. तुमचं नशीब चांगलं आहे, सर्व दारा तुम्हाला खुली आहेत, तुम्हाला शिक्षणासारखी शिकवणारी शिक्षक आहेत. आणि नशीब बघा तुमचं, या पिढीमध्ये तुम्हाला जे काय करायचं, तुम्हाला आरक्षण सर्व काही आहे. मग तुम्हाला जर करायचं असेल तर काय करायचं पोरी? जाता तो एवढंच सांगणार आहे. नारी नारी म्हणून वंदिते तुला ग दुनिया सारी, चल उठ पोरी दाखव आता काय असते नारी. नारी नारी म्हणून वंदिते तुला ग दुनिया सारी, चल उठ पोरी दाखव आता काय असते नारी. नारी होती झाशी राणीची, तीच गाथा इंदिराजीची, आठव वीरता अहिल्याजीची आणि सरस्वती सावित्रीची, करुणी स्मरण तू या नारीचे, भर पंखात ताकद सारी. नारी नारी म्हणून वंदिते तुला ग दुनिया सारी, चल उठ पोरी दाखव आता काय असते नारी, काय असते नारी.
Annasaheb Shindeni ते इतकं सुंदर दिलं की वेळ कमी पडला असं मला वाटतंय आणि आता ही काळाची गरज आहे असं भाषण तुम्ही परत ठेवावं आमच्या शाळेसाठी आणि मुलांना आणि मुलींना अजून थोडंसं प्रोत्साहन द्यावं, थोडंसं मार्गदर्शन आणखीन छान करावं अशी माझी इच्छा आहे.
महाराष्ट्रातले प्रसिद्ध व्याख्यानकार मान्य श्री Annasaheb Shinde यांच्या हस्ते उद्घाटन होऊन त्यांचा व्याख्यानाचा कार्यक्रम पार पडला. सध्याच्या परिस्थितीत विद्यार्थ्यांना जे मार्गदर्शन हवं आहे, विद्यार्थ्यांच्या मनात आईवडिलांबद्दल प्रेम जागृत करून येणाऱ्या काळात जीवनात कसं मुलींनी मुलांनी वागावं याचं उत्तम मार्गदर्शन श्री Annasaheb Shinde सरांनी केलं. मुलींच्या काळजाला घाव घालण्या इतपत शब्द त्यांचे मार्मिक होते. अक्षरशः मुली रडत होत्या. आज काळाची गरज आहे, प्रत्येक पालकाच्या पाल्यांना त्या मार्गदर्शनाची गरज आहे. असेच मार्गदर्शन त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना देत राहावं हीच सदिच्छा व्यक्त करतो.